नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग रात्रीचे बारा वाजलेले, नीरव शांतता, प्रचंड वेगाने नागपूरकडून मुंबईकडे, मुंबईकडून नागपूरकडे जाणारी वाहने रात्रीच्या त्या मिट्ट काळोखामध्ये आजूबाजूच्या गावातले दिवे चमकत असताना आणि समृद्धी मार्ग समृद्धी महामार्ग रिफ्लेक्टरनी चमचम करीत असताना दोन इनोव्हा कार शिर्डीच्या दिशेने भरधाव वेगाने चालल्या होत्या. त्या कार त्या कार होत्या शिर्डीतले उद्योजक धनंजय तात्या शेळके एका कारमध्ये बसलेले होते आणि दुसऱ्या कारमध्ये त्यांचे चिरंजीव हर्षवर्धन होते. हे दोघेही एकाच कुटुंबातले सदस्य आपल्या कुटुंबियांना घेऊन वेरूळकडून शिर्डीकडे भरधाव वेगाने निघालेले होते आणि रात्री बाराच्या सुमाराला वैजापूरजवळ म्हणजे जो जांबरगाव एक्झिट आहे तेथे अचानक धाडकन मोठा आवाज आला आणि हर्षवर्धन यांच्या लक्षात आलं की आपल्या कारवर कुणीतरी जोरदार दगड फेकलेला आहे. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी भरधाव वेगाने जाणारी कार कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या पाठीमागे त्यांचे वडील उद्योजक धनंजय तात्या शेळके यांची कार होती. त्यांनी ती कार त्यांच्या त्या हर्षवर्धनच्या कार समोर येऊन काही वेळ कंट्रोल करून थांबवली. गाडीतली सगळी माणसं खाली उतरली आणि त्यांच्या असं लक्षात आलं की एका बाजूच्या कारवरून म्हणजे डिव्हायडरवरून इतक्या प्रचंड वेगाने कुणीतरी गोफणीनी दगड मारावा असा दगड आपल्या कारला मारलेला आहे. सुदैव एवढंच की हर्षवर्धन यांची मुलगी आणि धनंजय तात्यांची नात, जिचं नाव नंदिनी, वय वर्ष दोन, ती पाठीमागच्या सीटवर एकटी झोपलेली होती. त्याच्यामुळे तो आदळले जोरात वेगाने काचेवर आदळलेला दगड प्रचंड वेगाने या काचेवरून निघून त्या दुसऱ्या काचेवर जाऊन रुतून ब म्हणजे खालच्या त्या बॉडीमध्ये रुतून बसला. जर यदा कदाचित त्या मुलीला मांडीवर घेऊन तिची आई किंवा तिची आजी बसलेली असती तर ही जीवावर बेतणारा एक प्रसंग आपल्या कानावरून वारं गेलं आहे, आपलं कुटुंब थोडक्यात बचावलं आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्वरित एकशे बावीसला पोलीस मदतीकरता फोन आला. एकशे बावीसला दोनच मिनिटात रिप्लाय आला, स्थान बिन सगळं विचारलं आणि परत दुसऱ्यांदा फोन आला की तुम्हाला मदत मिळाली का. सगळ्या एव्हाना सगळे अत्यंत गांभीर गंभीर झालेले होते, भीतीची छाया सर्वांवर पसरलेली होती, तिथे उभं राहणं धोक्याचं होतं. सगळे परत गाडीत बसले आणि वेगाने पुन्हा शिर्डीकडे निघाले. शिर्डीला तिथल्या एक्झिट जवळ आल्यानंतर तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना सांगितलं की पोलिसांचं आम्हाला असं असं इन पोलिसांनी आम्हाला इन्फॉर्म केलं आहे, काय झालं त्यांनी सांगितलं. त्यांनी त्या तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना सांगितलं दोन दिवसापूर्वी अशाच प्रकारे एका गाडीवर हल्ला झालेला आहे.
एकशे बावीसहून त्यांना इन्क्वायरी विचारली जात होती की तुम्हाला पोलीस मदत मिळाली का? धनंजय तात्या शेळके यांनी माझ्याशी बोलताना सांगितलं, या सगळ्या घडामोडीत पोलीस आमच्यापर्यंत म्हणजे समृद्धी महामार्गाची सुरक्षा करणारे जे पोलीस आहे त्यांची आणि त्यांची भेट झाली नाही. मग ही सगळी मंडळी शिर्डीत आले. शिर्डीत आल्यानंतर एका बालरोग तज्ज्ञाकडून त्यांच्या नातीच्या तोंडावरून जे रक्त येत होतं तोंडातून, त्या काचा काही प्रमाणात काचेच्या जखमा झाल्यामुळे तिला व्यवस्थित ट्रीटमेंट दिली आणि मग ही नातीला घेऊन ही सगळी मंडळी घरी गेली. आणि मग पोलीस त्यांच्याकडे इन्क्वायरी करत होते की तुम्हाला पोलीस ठाण्यात फिर्याद या घटनेची द्यायची आहे का? धनंजय तात्यांना फिर्याद द्यायची होती, पण त्यांची एवढ्या रात्री पुन्हा वैजापूरला जाण्याची समृद्धी मार्गावरून हिंमत नव्हती आणि ते उचितही ठरलं नसतं. त्यांनी सांगितलं मी ऑनलाईन तुम्हाला तक्रार देऊ शकतो. त्यांनी सांगितलं ऑनलाईन सिस्टीम आमच्याकडे नाही. अर्थ एकच आहे, एकशे बावीसहून जलद गतीने मदत मिळाली, पण ज्या पोलिसांकडून समृद्धी महामार्गावरच्या पोलिसांकडून मदत मिळायला पाहिजे ती मिळाली नाही. थोडक्यात जीवावर बेतलं, काळ आला होता परंतु वेळ आली नाही. माझा सांगायचा उद्देश हा आहे की समृद्धी महामार्ग हा सुरक्षित आहे का रात्रीच्या वेळेस, हे या घटनेने एक नवं प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. मी काल शेळके कुटुंबियावर बीत बेतलेला एक जीवघेणा प्रसंग आपणासमोर सांगितला. तो जर आपणास योग्य वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.